ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra 18 News bulletin.
Thakur यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी भाजप तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत, भाजप नेते कृष्णा शेठ पाटील, वंदे मातरम कामगार संघटनेचे उपाध्यक्ष रवी नाईक, ओबीसी मोर्चाचे रायगड जिल्हा सरचिटणीस दशरथ म्हात्रे, अमित जाधव, दिनेश खानावकर, रिक्षा नाक्याचे अध्यक्ष कल्पेश कांबळे, उपाध्यक्ष नितेश भोईर, कार्याध्यक्ष हरेश पाटील, खजिनदार मोरेश्वर म्हात्रे, सहखजिनदार दीपक शेटे, सहसचिव संदेश पाटील, सचिव राकेश पाटील आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हा पडघे येथील थांबा याचं आज या ठिकाणी उद्घाटन होत आहे आणि याच्या या उद्घाटनाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे आपले तालुकाध्यक्ष सन्माननीय अरुण शेठ भगत साहेब, इथं उपस्थित असणारे आपले संघटनेचा सर्व पाठपुरावा करणारे या संघटनेचे उपाध्यक्ष रवी नाईक, इथं उपस्थित असणारे सर्व कृष्णाशेठ पाटील आणि सर्व नेते मंडळी, सर्व पदाधिकारी मंडळी, उपस्थित सर्व सहकारी, रिक्षा चालक मालक युनियनचे पदाधिकारी, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, गावातील सर्व कार्यकर्ते, इथं उपस्थित असणारे या नाक्याचे सर्व प्रमुख आणि पदाधिकारी, सर्व उपस्थित सहकारी बंधू, हे सगळ्यात आधी माननीय अरुण शेठ भगत साहेब यांच्या वतीनं आणि आम्हा सर्वांच्या वतीनं या रिक्षा नाक्याचं उद्घाटन झालं असं आपणा सर्वांच्या समोर जाहीर करतो. आणि तुमचं सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो की एक जी काही शासनाची नियमाची प्रक्रिया आहे याचं पालन करून तुम्ही आज रिक्षा नाक्याचं उद्घाटन केलं. मधल्या वेगवेगळ्या कारणांच्यामुळं आपलं आजचं उद्घाटन पुढं पुढं लांबत गेलं, पण तरीही कुठेही मनात जिद्द न या ठिकाणी सोडता आपण सगळ्यांनी मिळून आज या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. पावसा पाण्याचे दिवस आहेत, त्यामुळे रिक्षा चालकांना रस्ते खराब आहेत, खड्डे पडलेत, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या समस्यांना तोंड द्यावं लागतंय आणि या समस्यांना तोंड देत आपण आपला व्यवसाय करताय. या परिसरामध्ये वाढलेले व्यवसाय, वाढलेलं नागरीकरण हे सगळं पाहता आपल्यापैकी प्रत्येकाला आज असं वाटतं की या परिसरामध्ये आपण जर मेहनत केली तर चार पैसे मिळवू शकतो. पण ते करत असताना वेगवेगळे नियम आहेत, अटी आहेत, त्याचं पालन आपण सगळ्यांनी जर केलं तर निश्चितपणानं सन्मानानं आपल्याला जगता येईल. आपल्याला निश्चितपणानं राज्य सरकारची जी काही मदत लागेल ती मदत मिळवून देण्यासाठी आपला एक आमदार सहकारी या नात्यानं मी असेल, रवी नायक आहेत, आमचे सर्व संघटनेचे सर्व पदाधिकारी सहकारी हे सातत्यानं तत्पर असतात आपल्या गावातल्या अडीअडचणी दूर करण्यासाठी, म्हणून ही सारी मंडळी मदत करत राहतात. तर मला खात्री आहे की या सगळ्या लोकांच्या सहकार्यामुळं तुमचं जीवन हे सुखकर व्हावं याचा प्रयत्न आम्हाला नक्की करता येईल.
भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली जो देशाचा विकास होतोय त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा पनवेल परिसराचा विकास व्हावा याच्यासाठी आम्ही सारी मंडळी काम करतोय. मला आनंद आहे, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली जे सरकार काम करतंय ते मोदी सरकारच्या योजनांना पूरक अशा पद्धतीच्या अनेक योजना या आपल्यासाठी घेऊन येत आहेत. म्हणून पंतप्रधानांनी वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना आणल्या, आता मुख्यमंत्र्यांनी याला पूरक मग मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा यांनी मिळून आज वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना आणल्यात. मग याच्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही योजना जी आणलेली आहे, गावागावामध्ये या योजनेला अतिशय चांगला प्रतिसाद मिळतोय आणि खऱ्या अर्थानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, दादा ही मंडळी खऱ्या अर्थानं आपल्या बहिणींचे लाडके भाऊ म्हणून हे आपल्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. आणि त्याच्यामुळे ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे, ज्यांच्याकडे केशरी रेशन कार्ड आहे, ज्यांच्या घरात कोणी सरकारी अधिकारी नाही, ज्यांच्या घरामध्ये चारचाकी गाडी नाही, या सगळ्या लोकांनी फॉर्म भरले, या सगळ्या महिलांनी फॉर्म भरले तर 21 ते 65 वयापर्यंत आपल्याला आता दरमहा 1500 रुपये मिळू शकतात. त्याचा फायदा हा या शासनाच्या महायुती सरकारच्या योजनेचा फायदा हा आपण सगळ्यांनी मिळून घेतला पाहिजे. या व्यतिरिक्त आपल्या घरामध्ये 65 वर्षाच्या वरचे जर कोणी वयस्कर मंडळी असतील तर त्यांना मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या माध्यमातून 3000 रुपये त्या सगळ्या मंडळींना एक रकमी हे या ठिकाणी मिळू शकतात. ज्यांच्याकडे पिवळं रेशन कार्ड, केशरी रेशन कार्ड आहे त्यांना त्याचाही फायदा मिळवून देण्यासाठी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आपल्याला निश्चितपणाने सहकार्य करतील. आज हे सगळं केंद्र सरकारचं, राज्य सरकारचं आपण सांगतो, मग भाजप इथं या ठिकाणी काय करतो, आम्ही काय करतो, तर आपण आता येणाऱ्या 4 तारखेला आपण CKT college या ठिकाणी आरोग्य शिबिर हे आयोजित केलेलं आहे. तर त्या आरोग्य शिबिर योजनेमध्ये जवळपास दरवर्षी 10 ते 15 हजार लोक हे याच्यामध्ये सहभागी होत असतात. मी सगळ्यांना विनंती करेन, सगळ्या रिक्षा चालकांना, रवी नाईक, सगळे रिक्षा चालक, त्यांच्या परिवारातले सगळे लोक यांना आपण त्या दिवशी आरोग्य तपासणीला घेऊन आलं पाहिजे. मी विनंती करतो सगळे तुमच्या संघटनेचे जे 2000 3000 जेवढे रिक्षा चालक आहेत, मालक आहेत, त्या सगळ्यांनी या कॅम्पचा फायदा घेतला पाहिजे. आणि या कॅम्पच्या माध्यमातून या ठिकाणी रिक्षाच्या साठी स्टिकर आपण बनवलेले आहेत. हे स्टिकर हे आपण त्या ठिकाणी रिक्षाच्या पाठीमागे लावलेत तर जास्तीत जास्त लोकांना त्याचा फायदा होऊ शकतो. आणि त्याच्या माध्यमातून वर्षातून एकदा आपण 2000 जवळपास 6 सालापासून हे आरोग्य शिबिर घेत आलेलो आहोत. 2007 सालापासून ते आपण CKT college इथं घेतो. 2006 साली आपण CKT शाळेमध्ये घेतलेलं होतं. फक्त 2 वर्ष, 2020-21, 2 वर्षाचा खंड पडलाय, पण दरवर्षी जवळपास 30 लाखाच्या वरची रक्कम याच्यासाठी रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ हे स्वतः खर्च करतो, कोणाकडून गोळा करायला जात नाही, आपण स्वतः खर्च करतो आणि त्या माध्यमातून जवळपास 10 ते 15 हजार लोक दरवर्षी याचा लाभ घेतात. मग त्याच्यामध्ये मोफत डोळ्यांची तपासणी, चष्म्यांचं वाटप असेल, कृत्रिम हात आणि पाय हे या ठिकाणी बसवले जातात, वेगवेगळ्या रोगांची तपासणी ही त्या ठिकाणी केली जाते. तर माझा आपल्या सगळ्यांना आग्रह आहे की अवश्य आपण या योजनेचा फायदा घेतला पाहिजे आणि याच्यामध्ये आपल्या गावातले सगळ्या महिला, सगळ्या वयस्कर व्यक्ती यांना त्या शिबिराला आपण त्या ठिकाणी घेऊन आलं पाहिजे की ज्याच्या माध्यमातून आपल्याला आपल्या गावातल्या सगळ्या लोकांची तपासणी करून घेता येईल. मुख्यमंत्र्यांनी आता पाऊस आला त्यामुळे वेगवेगळ्या योजना महात्मा फुलेच्या माध्यमातून आपल्या सर्वांसाठी आणल्या, त्या सगळ्यांचा आपण फायदा घ्यावा अशी विनंती करतो. आपण सर्वजण आजच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात त्याबद्दल दिनेश खानावकर यांच्या वतीनं, संयोजक सर्वांच्या वतीनं तुमचं सगळ्यांचं आभार मानतो आणि या ठिकाणी कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.